तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल प्रेम करताय, तुम्हाला वाटतंय, ती व्यक्ती तुम्ही तपासून घेतली आहे का?
हां.
मग हाऊसवाईफ म्हणून राहिल्यावरती जो दबाव सुरू होतो तो आधीपासूनच आहे ना.
हं.
आम्ही सांगू तेवढंच करायचं आणि आम्ही सांगू तसंच करायचं, हे मुलींवर फार असतं.
हं.
मुलाच्यासाठी काही नियम घरात ठेवणं आणि स्वतःही ते पाळणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे.
हां.
ज्या घरांमध्ये सकाळी 6:30 पासून TV लागतो त्या घरात तुम्ही मुलांना म्हणूच शकत नाही ना की तू मोबाईल खाली ठेव.
हं. हं.
प्रेम म्हण, मैत्री म्हण, कुठल्याही नात्याला पहिला मुद्दा लागतो तो विश्वासाचा लागतो. असल्यावरती भावाचं लक्ष, तुम्ही जरी हाईड केले तरी भाऊ कुणाला तरी सांगतोच ना, <laughs> फॉलो कर, तिच्यावर लक्ष ठेव, काय कपडे घातलेत.
हां. हां. सांगतो की फॉलो कर. हां.
तुम्ही एकमेकांचे मित्र व्हा आणि मग तुम्ही ट्रान्सफर व्हा, मग तुम्ही नात्यामध्ये या.
हां.
त्याने खूप गोष्टी सोप्या होतात.
नमस्कार, मी Ritesh. आपल्या पॉडकास्टच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहे समीक्षा. समीक्षा गेली 20 वर्ष झालं सायकोलॉजीचा अभ्यास करते आणि त्या क्षेत्रामध्ये काम करते. समीक्षाचं आपल्या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतो आणि आपण या पॉडकास्टला सुरुवात करूयात. समीक्षा ज्या क्षेत्रामध्ये काम करते त्या क्षेत्राविषयी आज आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत. समीक्षा आपल्यासोबत आहे, तर मला तुला पहिला प्रश्न विचारायचा आहे की Mental Health म्हणजे काय? मग त्याच्यामध्ये सेल्फ डाऊट येतं किंवा कॉन्फिडन्सचा पण प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळा मॅच्युरिटी पण त्या गोष्टीखाली त्या गोष्टीवरती त्याच्यामध्ये बोललं जातं. तर हे नेमकं काय हे आम्हाला ऐकायला आवडेल तुझ्याकडून.
तर पहिली गोष्ट म्हणजे आपण म्हणून साध्या भाषेत मनाचं आरोग्य, सोपं अगदी समजायला.
हं, हं,
मनाचं आरोग्य जेवढं चांगलं तेवढी मी चांगली, तेवढी मी व्यवस्थित आणि तेवढी मी माझ्या बाकीच्या प्रक्रिया, माझ्या बाकीच्या दैनंदिन गोष्टी चांगलं करू शकते.
हं, हं.
हे झालं मनाचं आरोग्य. पण मन दिसत नाही ना.
हां.
<laughs> आपण म्हणतो ही खूप वाईट बोलते बरं का, किंवा हा खूप वाईट बोलतो, मनाला खूप लागतं, किंवा ही खूप हळवी आहे.
हं,
तर हे मन न दिसणारं प्रकरण आहे, पण असतं तर सगळीकडे उपलब्ध असतंच ना म्हणजे.
हं. हां.
आणि जेव्हा आपण म्हणतो की हे मनाचं आरोग्य आहे, तेव्हा ते शास्त्रीय भाषेमध्ये मेंदूचं आरोग्य.
बरोबर.
जेवढा माझा मेंदू चांगला, काम करण्याची प्रक्रिया चांगली, तेवढं माझं इतर वेळेचं माझ्या कामांचं स्वरूप चांगलं असतं. बऱ्याचदा शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे सोबत चालतं.
हं,
मी शरीरानं चांगली असेल तर मला मन पण फ्रेश वाटतं.
हं.
म्हणजे आज असं ढगाळ वातावरण आहे तर आज उठल्यावर असं वाटतं अरे यार किती बोर आहे.
हां. <laughs> हां.
<laughs> बरोबर आहे. मला डेटला घेऊन जायचंय मैत्रिणीला, तुझ्या म्हणजे तुझं असू शकतं असं की <laughs> मैत्रिणीला डेटला घेऊन जायचं आणि असल्या बोर वातावरणात काय घेऊन जायचं, बरोबर आहे.
<laughs> हां.
तर हे दोन्ही एकत्रित चालतात.
हं,
आपल्याला कायम हे बघितलं पाहिजे की माझं शरीर आणि मन हे दोन्ही सुदृढ राहिलं पाहिजे.
हं,
त्याच्यासाठी दोन गोष्टी करणं गरजेचं आहे दैनंदिन जीवनामध्ये, की स्वतःकडं लक्ष ठेवणं, बरोबर.
हं,
पहिली गोष्ट म्हणजे वेळेत झोपणं, वेळेत खाणं.
हं,
आजकाल जंक फूड्स खूप वापरले खाल्ले जातात, ते टाळणं ते खूप गरजेचं आहे.
हां.
आणि सोशल मीडियाचा वापर प्रमाणात करणं हे अतिशय गरजेचं आहे माझं Mental Health व्यवस्थित राहण्यासाठी.
हं. हं. बरं.
तर आता याच्यामध्ये तू जे म्हटलास की सेल्फ डाऊट असेल, मॅच्युरिटी असेल, ही येणार कुठून किंवा काय, तर सेल्फ डाऊट आला म्हणजेच याचा अर्थ आपण बाकीचे लोक जे म्हणतायत, हां, जे मला लेबल करतायत त्याच्यावरून मी ठरवतीये मी काय आहे, मी स्वतःवर डाऊट घेते, म्हणजे मला आत्मविश्वास वाटत नाहीये.
हं. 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 हां. हं.
पण हा आत्मविश्वास न वाटणं ही प्रक्रिया कधीपासून सुरू झाली आहे हे बघणंही गरजेचं आहे.
हं. हं.
म्हणजे ती सातत्यानं आहे का, दीर्घकाळ आहे का, की आत्ताच काहीतरी घडलंय आणि मी याच्यावरून ठरवते की मला सेल्फ डाऊट वाटतोय, तर गोष्ट वेगळी.
हं. हं.
पण ही जर दीर्घकालीन असेल, खूप काळ म्हणजे 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झाली तरी मला ते अजून मला स्वतःवरती विश्वासच वाटत नाहीये आणि त्याच्यासोबत बाकी काही गोष्टी आहेत का, की मला पटकन रडू येतोय, मला पटकन राग येतोय, मला पटकन टेन्शन येतं, सोप्या भाषेत जे आपण म्हणतो तसं असेल तर मग ते मानसिक आरोग्याच्या पातळीवरती झुकणार आहे, याचा विचार करावा लागेल.
हं. हं. ओके. आजकालचे पालक विद्यार्थ्यांना प्रमाणापेक्षा जास्त प्रेशर देतात का?
हो, काही पालक देतात.
ओके.
म्हणजे काय म्हणूयात की काही पालकांच्या बाबतीत असं आहे की ठीक आहे, जे आहे माझा मुलगा जसा आहे तसा चालू दे.
हां.
पण प्रेशर म्हणण्यापेक्षा मी म्हणेन ना, पालक त्यावेळेला विद्यार्थ्याचीच भूमिका करत असतात.
हं.
हां, म्हणजे उदाहरणार्थ शाळेत जेव्हा आपल्या वेळेला, म्हणजे माझ्या वेळेला, तुमच्या वेळेला नाही म्हणत मी, <laughs> माझ्या वेळेला जेव्हा शाळेत हा निकालाचा दिवस असायचा त्यावेळेला घरात एक खूप टेन्शनचं वातावरण असायचं की काय निकाल लागतोय म्हणून, बरं का.
<laughs> हां. हं. हां.
तसंच आत्ताही आहे बऱ्याच पालकांच्या बाबतीत की निकालावरती म्हणजे मार्कांवरती तुम्ही मुलाचं मुलग्याबद्दल ठरवलं जातं, मुलाबद्दल किंवा मुलीबद्दल, आणि मार्क चांगले मिळाले तर मुलगा चांगला.
हं. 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 हं.
आणि आता जर बघायला गेलं तर हे दिसतं की मुली जास्त प्रगती करतात, मुली जास्त मार्क्स मिळवण्याच्या मागं आहेत सगळ्या सगळ्या बाबतींमध्ये.
हां. सगळे रिझल्ट्स. हां.
पण अजूनसुद्धा हे आहेच की मार्क चांगले असतील तर मुलगा चांगला.
हं. हां.
आणि त्याच्यामुळं हे लहानपणापासून सुरू होतं. म्हणजे जसं मूल अंगणवाडीत जातं, सॉरी HKGत, <laughs> अंगणवाडीत फार कमी जण जातात आत्ता, HKGत गेलं मूल की आई वडीलच परीक्षा द्यायला बसतात ना, आया जास्त वडिलांपेक्षा सुद्धा, की मुलगा प्रत्येक वेळेला पहिला आलाच पाहिजे.
हां. हां, आता. हं. हं. हां. बरोबर. हं.
कसं शक्य आहे? नाही होऊ शकत ना असं.
हां.
काही ठिकाणी पहिला येईल, काही ठिकाणी नाही येणार आहे तो. सगळेच विषय सारख्याच पद्धतीनं कसे कळतील?
काही विषय खूप आवडतात, काही विषय रटाळ वाटतात.
हं.
म्हणजे गणितासारखे विषय कधी कधी रटाळ वाटतात, सायन्ससारखे विषय.
हां. बरोबर.
काही जणांना सायन्स गणित आवडू शकतं, पण भाषा नाही आवडू शकत, बरोबर आहे ना. काहींना चित्रकला जास्त आवडू शकते.
हं.
पण हे बघताना आपण एकंदरीत पालक मार्कांबद्दल बघतात. आणि ते का असतं, तर माझा मुलगा पहिला आला तर माझं समाजात नाव.
हं.
त्यामुळे तो मुलाकडे बघताना मूल म्हणून नाहीच बघितलं जात, जणू काय आम्हीच परीक्षा द्यायला बसलो अशा पद्धतीनं त्यांच्याकडे बघितलं जातं.
हं. हां.
आणि तो धागा घेऊन कायम मुलांवरती प्रेशर असतं की परीक्षेत पहिला आला पाहिजे, मार्क चांगले आले पाहिजेत.
ओके.
तर मला वाटतं की पालकांनी हे समजून घेतलं पाहिजे की मूल कशात चांगलं आहे आणि कशात नाही आहे.
ओके. हं.
आणि आजकाल म्हणजे इथून पुढं सुद्धा येणाऱ्या जगामध्ये स्किल्स लागणार आहेत ना, <laughs> मार्क नाही लागणार तुमचे.
तेवढं आहे.
तुमच्याकडे काय आहे, तुमच्या क्षमता काय आहेत, ह्याच्यावरती तुम्ही काय कराल हे ठरवतो.
हां.
तुमच्या मार्कांवरती फक्त नाही ठरू शकत. फक्त म्हणतेय मी, मार्क लागतात काही वेळेला कागदपत्र म्हणून पण लागत असतील, <laughs> पण फक्त त्याच्यावर नाही ठरवतायत.
बरोबर. तेवढं आहे. हो.
आणि मग अडचण काय होते, जे आम्हाला नाही मिळालं ते मुलाला मिळालं पाहिजे.
हं.
मग मुलाच्या कुठल्याच गरजा अपूर्ण राहता कामा नयेत. मग मुलांना मला शूज मागितले की मी लगेच चांगल्या कंपनीचे शूज आणले पाहिजेत, ब्रँडेड.
हं. हां, ब्रँड. हं.
म्हणजे मूल म्हणताना मी मुलगा मुलगी दोन्ही म्हणतीये, मी जेंडरबद्दल नाही म्हणत आहे.
हां.
तर मग ती सवय जेव्हा लहानपणापासून लागते, मग मोठं झाल्यावर पण मूल तेच करतं ना. मग तुम्ही सगळंच ब्रँडेड द्यायला पाहिजे आणि लगेच दिलं पाहिजे आणि मग नकार नाहीये.
बरोबर. हं.
त्यामुळं पालकांनी हे लक्षात घेतलंच पाहिजे की मुलांच्या सगळ्या गरजा कधीच पूर्ण नाही व्हायला पाहिजेत.
हां.
काही शिल्लक ठेवा ना.
हां.
आणि मुलाच्या क्षमता ह्या मुलाच्या आहेत, त्या तुमच्या म्हणून बघितल्या नाही पाहिजेत पालकांनी.
पालकांच्या पण. हं.
आपण पालक म्हणून त्यांना मदत करू शकतो. म्हणजे काय की तुला कुठले विषय अवघड जात आहेत, त्याच्याविषयी काय केलं पाहिजे, शाळेत येऊन बोलायची गरज आहे का, अजून काही एक्स्ट्रा मदत हवी आहे का.
हं. हं.
ज्या आई-वडिलांना शक्य आहे घरामध्ये शिकवणं, त्यांनी मुलांच्या बरोबर अभ्यास घेतला पाहिजे. आई वडील दोन्ही म्हणतेय मी, फक्त आई नाही, कारण आपल्याकडे संस्काराचं ओझं फक्त आईवर असतं.
हां, स्पेसिफिक आहे. मुलगा सांभाळणं ही आईचीच जबाबदारी असं आपण ठरवलेलंच आहे लोकांनी.
<laughs> आईची जबाबदारी हा आहेच ते ठरवलेलं, तर ते बदललं पाहिजे.
हं. हं.
आणि आई वडिलांनी दोघांच्यामध्ये जेवढं एकमत असेल तेवढं मुलांना पुढच्या गोष्टींसाठी जास्त सोपं जातं.
हं. ओके.
त्यामुळे आई वडिलांनी हे लक्षातच घेतलं पाहिजे की मुलांच्या सगळ्या गरजा भागवल्या जाणार नाही आहेत आणि त्या गेल्या पण नाही पाहिजेत. ज्या गोष्टी येत नाहीत मुलांना त्यांचा स्वीकार करावा लागणार आहे आणि ते जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर जास्त सोपं जातं. पालकांच्या अपेक्षेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, जिथे आई वडील आणि सासू सासरे हे एकत्र राहतात, हां, त्या ठिकाणी खूप वेगळी परिस्थिती असते.
हं. हां.
हां, म्हणजे दोन काय म्हणू, दोन पिढ्या.
हं.
हां, एका पिढीचं म्हणणं असतं की आम्ही काय मुलं वाढवली नाहीत काय, <chuckles> आमची पण मुलं होती की.
हां.
आणि आई-वडिलांचं म्हणणं असतं की नाही नाही, आता मुलं वाढवावी लागतात.
हं.
आणि ते काही अंशी बरोबर पण आहे. म्हणजे मुलांना आता वाढवावं लागतं म्हणजे त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं.
हं.
आधीसारखं सोपं नाही आहे आत्ताच्या काळातलं पालक होणं.
हां.
विश्व बदललंय, खूप गोष्टी आहेत समोर, एक्सपोजर प्रचंड बदललंय.
हं. हं. सगळ्यात महत्त्वाचं मोबाईल आला.
मोबाईल आलाय. खूप लवकर नको त्या गोष्टी, नको त्या वयात, नको त्या पद्धतीनं मुलांपर्यंत पोचतायत.
हं.
तर त्यामुळे घरामध्ये लक्ष ठेवणं ही खूप काळाची गरज आहे. आणि त्याच्यासाठी लक्ष ठेवायचं म्हणजे छडी घेऊन नाही बसायला लागत, पण मुलाच्यासाठी काही नियम घरात ठेवणं आणि स्वतःही ते पाळणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे.
हं. हां.
म्हणजे उदाहरणार्थ ज्या घरांमध्ये सकाळी 6:30 पासून TV लागतो, त्या घरात तुम्ही मुलांना म्हणूच शकत नाही ना की तू मोबाईल खाली ठेव.
हं. हं.
कारण मूल हे तुम्हाला बघत पुढं जातं. मूल आई-वडील, आजी-आजोबा ह्या सगळ्यांना बघतं आणि कोणामधलं काय म्हणजे चांगलं आहे, कोणी कुठल्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, हे पण मुलांना व्यवस्थित एकदम.
हं. हां. ऑब्झर्वेशन चांगलं असतं. हां.
म्हणजे मी म्हणेन की बघ ना, लहान मूल रडायला लागलं, कोणाकडं खाऊ हवा असेल, खायला काहीतरी हवं असेल, तर कोणाकडं जायचं हे मुलाला कळतं.
हां.
बरोबर आहे ना? तर ते त्याच विशिष्ट माणसाकडं जातं.
हां. हां.
आणि आई नाही म्हणत असेल तर कोणी कोणी माझा हट्ट पुरवू शकतं, कोण देईल हे पण मुलाला कळतं.
कोण देईल? <chuckles> हां. हं.
बरोबर आहे. तर त्यामुळे मुलं तुम्हाला बघत असतात, तुमचं निरीक्षण करत असतात आणि मुलांना हे व्यवस्थित माहिती असतं की आपले आई-वडील किती पाण्यात आहेत.
हं. हां.
<laughs>
<laughs> आई-वडिलांपेक्षा जास्त पोरांना माहीत असतं.
माहिती असतं.
हां.
तर त्यामुळे ना हे खूप गरजेचं आहे की छडी न घेता काही नियम घरामध्ये ठरवणं.
ह्याला जोडून दुसरा प्रश्न आहे की आपण थोडंसं मागं जाऊयात की मुलगा आणि मुलगी म्हणजे जनरेशन वाईज मुलगा आणि मुलगीमध्ये प्रचंड भेद होतो आपल्याकडे, आणि स्पेशली मुली ज्या असतात त्यांना आपल्या सोसायटीमध्ये आणि स्पेशली घरांमध्ये खूप जास्त प्रेशराईज केलं जातं काळजी ह्या शब्दाच्या नावाखाली.
हं.
मग ते घरच्यांकडून असेल आणि स्पेशली भावांकडून मुलींच्या बाबतीत की आदर म्हणतो किंवा काळजीपोटी काळजी ह्या शब्दाच्या खाली खूप जास्त प्रमाणात प्रेशराईज केलं जातं.
हं. हो.
ह्याच्यामुळे त्यांच्यावरती येणारा मानसिक दबाव आणि त्या दबावामुळं मुलींच्या स्वभावामध्ये होणारे बदल, मग ती भीती असेल, सेल्फ डाऊट असेल किंवा स्वतःवरचा विश्वास गमावणं असेल, ह्याच्याविषयी तू काय सांगशील?
एक तर पहिली गोष्ट ना, हे परत मी पालकत्वाशी जोडेन.
हां.
हे लहानपणापासून मुलं बघत जातात घरामध्ये.
हं. हां.
म्हणजे बघ ना, बहीण जरी 6 वर्षाची, 7-8 वर्षाची असेल आणि धाकटा भाऊ 5 वर्षाचा असेल, तर आई दुकानात जाताना म्हणते त्याला घेऊन जा सोबत.
हां. हं. हां.
कशासाठी?
हं.
काय झालं तर तो थोडी त्याला तर कळणार पण नाही काय होतंय, बरोबर आहे.
काय झालं? हां.
पण ही सुरुवात इथून होते.
हं.
मग भाऊ लहान आहे का मोठा हा विषयच येत नाही, तो कायमच राहतो ना.
हं. तो कायम सुपेरियर त्याच्या डोक्यामध्ये हां.
आणि हे फक्त मानसिकरित्या नाही बघता येणार, तर हे सामाजिक जडणघडणीचा पण भाग आहे ना.
हां.
आपली प्रतिष्ठा म्हणजे मुलगी.
हं.
घरात व्यवस्थित जे आधीपासून आहे की काय मुलगी ही काचेचं भांडं असते, ते मग त्याची सुरक्षा करण्याचं काम कोणाचं?
हां. बाबाच.
भावाचं. आणि मग हे गोष्टी बदलतात कुठे?
हं. हं.
जास्त करून जेव्हा मुलगी वयात येते.
हं.
वयात येते म्हणजे मासिक पाळी सुरू झाल्यानंतर या गोष्टी बदलायला जास्त सुरुवात होते, बरोबर आहे.
हं.
आणि मग तिथून गोष्टींना कलाटणी मिळते, कारण त्या वयात ही हिची स्वतःची प्रतिमा शोधत असते ना, मी कोणासारखी आहे, आणि प्रत्येकजणच शोधतो.
हं. हां. हं.
पण इथं जेव्हा सुरू होतं की तू हे नाही करायचं, तू ते नाही करायचं, तू या ह्याच्यात भाग नाही घ्यायचा, याच्या विरुद्ध चित्र पण आहे बरं का.
हं.
म्हणजे आम्ही देऊ तेवढ्याच स्वातंत्र्यात तू केलं पाहिजेस,
हां.
म्हणजे तुझे निर्णय तू घ्यायचे नाहीत कुठलेच. म्हणजे मी म्हणत नाही की या वयात मुलं निर्णय घेऊ शकतात पूर्णतः, पण आम्ही सांगू तेवढंच करायचं आणि आम्ही सांगू तसंच करायचं हे मुलींवर फार असतं.
हं. हं.
आणि मग ह्या मुली अशाच जेव्हा मोठ्या होतात आणि जेव्हा संसाराला लागतात तेव्हा कुठलेच निर्णय हे
हां. निर्णय प्रक्रियेतच नसतात.
येऊच शकत नाही आहेत.
हं.
कारण निर्णय प्रक्रिया मला घ्यायची सवयच नाही आहे ना लहानपणापासून, किंवा मला काय आवडतं हे पण मला माहिती नाही आहे.
हां. हां. ते पण डिपेंड आहे कुणावरती.
कोणीतरी सांगितलेलं आहे ना की तुला हे आवडतं म्हणून मला ते आवडतं, पण मला खरंच हे आवडतं का?
हं. हं.
बरं, त्याच्या पलीकडे जाऊन मला नोकरी करायची इच्छा असेल तरी मी करू शकणार नाही.
हं.
म्हणजे आजही अशा कितीतरी बायका आहेत की ज्या शिकल्यात खूप चांगल्या, पण घरच्यांची संमती नाही म्हणून त्या नोकरी करू शकत नाहीत, हाऊसवाईफ म्हणून आहेत.
हां. त्यामुळे हाउसवाईफ. हं.
मग हाऊसवाईफ म्हणून राहिल्यावरती जो दबाव सुरू होतो तो आधीपासूनच आहे ना.
हं.
तो भावाकडून आलेला, तो वडिलांकडून आलाय, तो भावाकडून आलाय आणि तो आता नवऱ्यामध्ये आणि मग तो परत मुलांमध्ये ट्रान्सफर होतो आणि याचा पूर्ण स्वतःच्या प्रतिमेवरती परिणाम होतोच ना.
हं. वय झालं की मुलांकडून. हं. हां.
मला समजत नाहीये मी नक्की कोण आहे, माझी प्रतिमा काय आहे.
हं.
मी निर्णय मगाशी जसं म्हटलं की मी कुठलेच निर्णय घेऊ शकत नाही आणि मला हे कळत नाही की मला आनंद कशात आहे नक्की.
हं. हं.
मग म्हणजे काय, किती काय म्हणायचं ह्याला, की मला जर कळतच नसेल मला काय केल्यावरती मला स्वतःचा आनंद किंवा समाधान मिळतो. आणि आता मी म्हणेन की सोशल मीडियामुळे तर ते अजून वाढलंय.
हां.
म्हणजे तुमचे अकाउंट्स असतात ना सोशल मीडियावरती, मग ते इन्स्टावरती अकाउंट असल्यावरती भावाचं लक्ष, तुम्ही जरी हाईड केले तरी भाऊ कुणाला तरी सांगतोच ना, <laughs> फॉलो कर, हिच्यावर लक्ष ठेव, काय कपडे घातलेत, हां काय कोणाला पोस्ट करतेय, काय स्टोरी ठेवली आहे, कोण आहे मित्र.
हं. हां. हां. सांगतो की फॉलो कर. हां. किंवा काय पोस्ट करतेय, काय स्टोरी ठेवली. हां.
बरोबर आहे. तर मला वाटतं हे सगळं आपल्याला एका परत वेगळ्या अर्थानं विचार करण्याची गरज आहे. एकीकडं मुलींना शिकवलं पण जातंय, पण दुसरीकडं निर्णय प्रक्रियेमध्ये किती मुली आहेत याचा विचार करण्याची पण खरंच गरज आहे. आणि घेतलेला निर्णय घरातले किती मान्य करतायत हा एक पुढचा टप्पा आहे.
हा स्वभाव आहे का काहीतरी मानसिक आरोग्याचा प्रॉब्लेम आहे की एकापेक्षा जास्त माणसं आवडणं आणि त्या माणसांच्या संबंधात राहणं. मग हे फक्त मुलगा नाही, मुलींच्या बाबतीत पण आहे. मुलींना पण 3-4 बॉयफ्रेंड्स असतात आणि पोरं पण असे असतात की जे दिसायला चांगले असतात, पर्सनॅलिटी असते, ते पण एका वेळेस 3-4 मुलींना डेट करतात.
आता याच्यामध्ये फरक आहे ना, नक्की आवडणं आणि प्रेम हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बरोबर आहे. आवडायला कोणीही आवडू शकतं ना, म्हणजे मला आवडतो तो मित्र, मला कम्फर्टेबल वाटतं, मी जाऊन बोलते, बरोबर आहे. पण प्रश्न हा आहे की तुम्ही प्रेम करता त्या व्यक्तीबरोबर कुठल्या, म्हणजे त्या व्यक्तीची डेफिनेशन काय आहे तुमच्या लेखी. तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल प्रेम करताय, तुम्हाला वाटतंय, ती व्यक्ती तुम्ही तपासून घेतली आहे का, हे बघितलं पाहिजे. दुसरी, जर हे सातत्यानं होत असेल की मला मल्टिपल रिलेशनशिप्सच आवडतात, कारण मला एका व्यक्तीबरोबर थांबणं हे बंधन वाटतंय का? कारण मी एकाच व्यक्तीशी कनेक्टेड आहे ना, मला याच्याकडून काहीतरी वेगळं मिळतं, हिच्याकडून काहीतरी वेगळं मिळतं, म्हणून मी 4-5 गोष्टी एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करते. मग अशा वेळेला बोलणं फार गरजेचं आहे की नक्की कुठे आहोत आणि नक्की काय हवं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही पण आहे की या मल्टिपल रिलेशनशिपमध्ये तुम्ही चॉईसनं जाताय का तुम्हाला ढकललं जातंय, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हे सातत्यानं होऊन जर माझे बाकीची नाती खराब होत आहेत, म्हणजे माझं कोणाशीच टिकत नाही आहे, माझा सतत बदल आहे ना, दर 2 महिन्यांनी, दर 4 महिन्यांनी, तर मग नक्की याचा विचार करायला पाहिजे की मानसिक आजार खरंच आहे का, का हा मला वाटतं म्हणून मी फक्त करतोय, कारण मला समजत नाही, हे पण होऊ शकतं. आणि आजकाल ह्या जनरेशनला तर ते खूप कॉमन आहे.
की सध्या सोशल मीडिया आहे, खूप जास्त प्रमाणात सोशल मीडियाचा वापर आहे आपल्याकडं आणि सोशल मीडियावरती लोकांचं जगणं हे आयडियलिस्टिक आहे.
हो.
तिथं कोणी आपल्या वाईट गोष्टी शेअर करणार नाही. मग आपण सोशल मीडियावरती एखादा माणूस बघतो की तो खूप चांगलं आयुष्य जगतोय, तो फिरतोय, तो कुठल्या तरी चांगल्या कॅफेला बसून जातोय, कुठंतरी दर आठवड्याला ट्रिप काढतोय, रिलेशनशिपचे फोटो शेअर करतोय. हे बघून बऱ्याच लोक काय करतात की आपलं आयुष्य त्या माणसांशी रिलेट करायला जातात आणि त्याच्यातून येणारी अँक्झायटी, ते कंपॅरिझनमुळे होणारा मानसिक त्रास, ह्याच्यावरती तुझं काय म्हणणं आहे?
हो. हो. हा आजचा खूप मोठा ट्रेंड आहेच की पहिली गोष्ट म्हणजे हे आहे की मला त्या कम्युनिटीमध्ये पण राहायचं आहे ना सोशल मीडियाच्या, बरोबर आहे. हे फक्त असं नाही की मी बाहेर पडलो तर ती पण भीती आहे. लोनलीनेस म्हणतो आम्ही ज्याला, की तो मला नको आहे. मला जर ह्या यंगस्टर्समध्ये राहायचं आहे, मला जर या सोशल मीडियाच्या प्रवाहात राहायचं आहे, तर मला ते फॉलो केलं पाहिजे, ही मला अपेक्षा माझी स्वतःकडून तयार होते, ती माझी गरज निर्माण होते.
हं.
ती फक्त अपेक्षा नाही राहत, ती गरज असते.
हं.
का गरजेचं आहे? कारण मी आउट ऑफ the box जाऊ शकत नाही.
हां.
बरोबर आहे.
माझ्या काही लिमिट्स आहेत.
लिमिट्स आहेत, मला ते परवडणारं पण नाही आहे.
हं.
आणि बेसिकली पिअर प्रेशर असतंच.
बरोबर.
तर त्याच्यामुळे हे फॉलो करणं खूप ऑब्व्हियस असतं की हे केलं जातं.
हं.
पण ह्याच्यामध्ये गोंधळ कुठे सुरू होतो की तू जेव्हा अँक्झायटीचं बोललास, त्याच्यामध्ये मी जेव्हा माझी एखादी पोस्ट शेअर करते तर मला लाईक्स मिळतात.
हं. हां.
त्या लाईक्सवरून मी ठरवते ना की मी पोस्ट केलेलं गोष्ट चांगली आहे का वाईट आहे.
हां.
सुरुवातीला जेव्हा मी पोस्ट शेअर करते तेव्हा डोपामिन नावाचं जे सिक्रिशन आहे मेंदूमधलं ते एका विशिष्ट लेवलला जाऊन सिक्रिट होतं, स्त्रवायला सुरुवात होतं आणि मला आनंद देतं.
हां. बरोबर. हं.
डोपामिन आनंदाचं काम करतं. पण डोपामिनची गंमत म्हणजे ते एका पातळीवर जाऊन थांबतं, त्याला अजून पुढच्या गोष्टी लागतात,
हं. ते सतत तुम्हाला अजून, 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 अजून मागतं.
अजून अजून करतं ना.
हां.
त्यामुळे मी गेम्स खेळताना थांबू शकत नाही, त्यामुळे मी रील्स बघताना थांबू शकत नाही.
हां. हं. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की मला आत्ता 50 लाईक मिळालेत फक्त, हे काय बरोबर नाही, मला अजून मिळाले पाहिजेत.
हं. हं. काहीतरी हां.
मग मी अजून प्रयत्न करत जाते आणि मी त्या खोट्या प्रतिमेमध्ये अडकायचा खूप प्रयत्न करते. तर मला असं वाटतं की हा जो ट्रेंड आहे ना हा खूप धोक्याचा आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतः काय आहात हे तुम्ही विसरून जायची शक्यता खूप आहे.
हं. हं.
यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती नसताना मी तो ट्रेंड फॉलो करतेय का,
हं. आपण ज्यांशी रिलेट करतोय कुणाशी.
कोणाशीही रिलेट करत असू, मग मी काय करेन, मी उधार घ्यायला सुरुवात करेन.
हं. हं.
कारण मला माझी प्रतिमा जी खरी आहे ती दाखवायचीच नाहीये ना, जी नाहीये तीच मला दाखवायची.
हां.
आणि मग प्रत्येक वेळेला मी कायम सेलिब्रिटी मोडवरती राहिलं पाहिजे, ही एक आपसूक माझी गरज निर्माण होते आणि मग त्याचं परिवर्तन अँक्झायटीमध्ये होतं आणि हे खूप धोकादायक आहे.
बरोबर. हं. हं.
आणि हे जर सातत्यानं तुमच्याबरोबर होत असेल, तुमच्या मित्रमंडळींबरोबर होत असेल, तर मग ती खरंच धोक्याची घंटा आहे आणि त्याला ओळखता आलं पाहिजे.
हं. Thank you समीक्षा. खूप छान गप्पा झालेल्या आहेत आपल्या आजच्या पॉडकास्टमध्ये. मानसशास्त्र, सायकोलॉजी, कॉलेज स्टुडंट्स आणि Relationships ह्या अशा बऱ्याच गोष्टींवरती आम्ही गप्पा मारलेल्या आहेत. मला फार फार छान वाटलं की तुझ्याशी एवढ्या चांगल्या विषयावरती गप्पा मारायला. तू आमच्या पॉडकास्टवरती आलीस त्याबद्दल मी तुझे आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.